SANGLI जिल्ह्यात 6 महिन्यात 853 कोटींचा जीएसटी वसूल. जीएसटी कपातीचा परिणाम जिल्ह्यात ऑक्टोबरनंतर स्पष्ट होणार. जिल्ह्यात नवीन आर्थिक वर्षातील पहिल्या सहामाही 31 हजारांहून करदात्यांकडून चांगला जीएसटी महसूल जमा झालेला आहे. एप्रिल ते सप्टेंबरमध्ये 853 कोटींचं संकलन झालेलं आहे. 2024च्या 743 कोटींचं संकलन जीएसटी महसुलापेक्षा 110 कोटींनी म्हणजेच 15% वाढलेलं आहे. सप्टेंबरमध्ये जीएसटीची 117 कोटीची वसुली झालेली आहे. एप्रिल ते सप्टेंबरपर्यंत 853 कोटी जीएसटी महसूल जमा झालेला आहे. मागील वर्षीपेक्षा 15% अधिक जीएसटी असून जिल्ह्यात 31 हजारांवर करदात्यांचा समावेश आहे. मागील आर्थिक वर्षाच्या सप्टेंबर 24चा महसूल 107 कोटी महसुलापेक्षा आता सप्टेंबरमध्ये जीएसटीची 117 कोटीची वसुली झालेली आहे. जीएसटी सुमारे 10 कोटीची म्हणजे 10% वाढ झालेली आहे. मात्र जीएसटी दरातील कपातीचा परिणाम पुढील ऑक्टोबर महिन्याच्या महसूल आकडेवारीनंतरच होणार स्पष्ट. महाराष्ट्राचा विचार करताना राज्यात 18,78,000 करदाते नोंदणीकृत असून एप्रिल ते सप्टेंबर 2025मध्ये जीएसटीचा एकूण महसूल 1,90,981 कोटी आहे. गतवर्षीच्या एप्रिल ते सप्टेंबर 2024 महिन्याच्या 1,75,051 कोटी महसुलाच्या तुलनेत 9.1% जादा कर संकलन या महिन्यात झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.